जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. कुमार अभिराज निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकार कैलासवासी तातू सीताराम राणे ट्रस्ट संचलित गोवर्धन गोशाळा शुभारंभ राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते. सस्नेह निमंत्रण. sindhudurg जिल्ह्यातील माता भगिनींना विनंती आहे की या गोवर्धन गोशाळेला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. सदैव आपलाच खासदार श्री नारायणरावजी राणे. रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता. स्थळ करंजे, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. आपली उपस्थिती प्रार्थनीय. निमंत्रक सौ नीलमताई राणे, अध्यक्षा, शिक्षण प्रसारक मंडळ sindhudurg. माननीय नामदार श्री नितेशजी राणे, पालकमंत्री तथा मत्स्य व बंदर विकास मंत्री. माननीय आमदार श्री निलेशजी राणे, आमदार कुडाळ मालवण मतदारसंघ. तसेच सौ प्रियंका राणे, सौ ऋतुजा राणे, कुमार अभिराज निलेश राणे आणि कुमार निमिष नितेश राणे.